नमस्कार. कोल्हापूरला न जाता देखील कोल्हापुरी मिसळ तुम्हाला खायची आहे आणि ती देखील छान झणझणीत आणि तर्रीदार. मग हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे नक्की पहा आणि पाहिल्यानंतर तुम्ही एकदाही मिसळ केली की कोल्हापूरच्या मिसळची तुम्हाला आठवण ही 100% येणारच, ह्याची तुम्हाला मी खात्री देते. अगदी साधी सोपी आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये ही कोल्हापुरातील झणझणीत मिसळ तयार होते. आणि ही कोल्हापुरी चवीची एकदा तुम्ही थाटात माटात मिसळ केली की तुमचं कौतुक तर 100% घरातली लोकं नक्कीच करणार. चला तर वेळ न घालवता आपण ही कोल्हापुरी स्टाईल झणझणीत आणि तर्रीदार अशी मिसळ करायला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम मिसळ करण्यासाठी ह्या ठिकाणी मी एका जाळीमध्ये 2 मध्यम साईजचे कांदे, एक लसणाची गड्डी आणि साधारणपणे 1 इंच आलं आणि त्यासोबत साधारणपणे एक छोटा तुकडा सुक्या खोबऱ्याचा घेऊन मध्यम आचेवरती मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे सर्व जिन्नस छानपैकी आपण भाजून घेणार आहोत. खोबरे हे लगेच करपले जाते, त्यामुळे ते आलटून पलटून छानपैकी भाजून घ्यावे. तर अशाच प्रकारे ह्या ठिकाणी पहा, हे सर्व जिन्नस मी भाजून घेतलेले आहेत. अशा प्रकारे हे सर्व जिन्नस भाजून घेतल्यामुळे मिसळला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे ही स्टेप अजिबात तुम्ही स्किप करू नका. सर्व जिन्नस भाजून घेतल्यानंतर सर्वात प्रथम आल्यावर जी भाजलेली साल असते ना ती काढून घेऊन त्यानंतर सुक्या खोबऱ्याचे अशा प्रकारे मी बारीक तुकडे करून घेणार आहे. भाजल्यानंतर सर्व जिन्नस हे गरम असतात, त्यामुळे हलकेसे थंड झाल्यानंतरच त्याची साल काढून घ्यावी. तर कांद्याच्या वर जो करपलेला पाला होता ना तो देखील मी अशा प्रकारे काढून घेतलेला आहे. नेहमी ज्याप्रमाणे लसूण सोलतो ना त्याप्रमाणे लसूण सोलून घ्यावा. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे सर्व जिन्नस मी त्याची सालं काढून अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. चला तर आपण एक सुका मसाला तयार करून घेऊयात. तर त्यासाठी साधारणपणे 1 चमचा जिरे, 2 चमचे धणे, अर्धा इंच दालचिनी, 2 लवंग, 2 मिरे, 1 चक्रीफूल, 3 ते 4 बेडगी मिरचीचे तुकडे आणि 2 चमचे तीळ टाकून मध्यम आचेवरती हे सर्व जिन्नस आपण हलकेसे भाजून घेणार आहोत. हे सुके मसाले खूप जास्त भाजले की त्याचा करपट असा वास येतो आणि त्यामुळे मिसळची टेस्ट देखील पूर्णपणे बदलली जाते. हलकंसं भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये साधारणपणे 1 चमचा खसखस टाकून घेणार आहोत. खसखस ही लगेच करपली जाते, त्यामुळे हलकंसं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये खसखस टाकावी. आता हे सुके मसाले भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून मी पूर्णपणे थंड करून घेऊन नंतर त्याच कढईमध्ये साधारणपणे 2 ग्लास पाणी आणि पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकावे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये एक मोठी वाटी मी मोड आलेली मटकी घालून घेतलेली आहे.
आता मध्यम आचेवरती आपण 4 ते 5 मिनिटं ह्या ठिकाणी पहा छानपैकी मटकी ही पाण्यामध्ये शिजवून घेतलेली आहे. तर एका बाजूला मटकी छान शिजल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूला आता मिसळ करणार आहोत. तर्रीदार मिसळ म्हटलं की त्यामध्ये तेल तरी आलंच पाहिजे, परंतु तुमच्या गरजेनुसार तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पातेल्यामध्ये मी 3 पळी तेल घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, त्यानंतर 2 टमॅटरची मिक्सरमध्ये करून घेतलेली पेस्ट. आता तेलामध्ये ही टमॅटोची पेस्ट आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत, जेणेकरून टमॅटोचा कच्चेपणा पूर्णपणे कमी होईल. सुरुवातीला आपण कांदा, खोबरं, लसूण आणि आलं जे भाजून घेतलेलं होतं ना ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून अशा प्रकारे ते बारीक वाटून घेऊन आता ते मी तेलामध्ये घालून घेतलेले आहे. तर हे वाटण आपण आता छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. वाटण अशा प्रकारे छानपैकी परतून घेतल्यामुळे पूर्णपणे वाटण्याचा कच्चेपणा कमी होतो आणि मिसळला देखील खूप छान अशी टेस्ट येते. आता वाटण छानपैकी शिजण्यासाठी आपण त्यावरती 5 मिनिटं झाकण ठेवूयात. तर 5 मिनिटांनंतर पहा छानपैकी ही ते वाटणाला तवंग सुटलेला दिसत आहे. आपण जे सुरुवातीला सुके मसाले भाजून घेतले ना ते मिक्सरला अशा प्रकारे बारीक वाटून घेऊन ते देखील घालून घेतलेले आहे. वाटताना अजिबात त्यामध्ये पाणी घालू नये, सुकेच वाटून घ्यावे. त्यानंतर मिसळला कलर छान येण्यासाठी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर 1 चमचा काळं तिखट, 1 पाव चमचा हिंग, 1 मोठा चमचा मिसळ मसाला. आता मिसळ मसाला तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घालू शकता. काळं तिखट नसेल तर ठेवणीतील कोणताही मसाला वापरला तरीही चालेल. सर्व मसाले घालून झाल्यानंतर आता आपण हे मसाले छानपैकी पाणी घालून शिजवून घेणार आहोत. मटकी शिजवताना जे पाणी घातले होते ना त्यातीलच मी साधारणपणे 2 पळी पाणी घालून घेतलेले आहे. पाण्यामुळे मसाले देखील छानपैकी शिजले जातात आणि ते शिजताना खाली लागत देखील नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारे पाणी घालून हे मसाले शिजवून घेतल्यामुळे मिसळला खूप छान तर्री येते. तर ह्या ठिकाणी पहा छानपैकी ते मसाल्यांना तवंग सुटलेला दिसत आहे. आता आपण त्यामध्ये जी मटकी शिजवून घेतलेली होती ना ती पाण्यासकट घालून घेऊयात. तर ह्यामध्ये मी साधारणपणे 2 ग्लास गरम पाणी घालून घेतलेले आहे. तुम्हाला मिसळ कितपत दाटसर किंवा पातळसर हवी ना त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. आता आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूया. महत्त्वाचं म्हणजे मटकी शिजवताना देखील आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये बेताचेच मीठ टाकावे.
आणि मिसळमध्ये आपण जेव्हा पाणी घालतो ना ते गरमच घालावे, त्यामुळे मिसळला खूप छान तर्री येते. चला तर मध्यम आचेवरती 10 मिनिटं छानपैकी या मिसळला उकळी काढून घेऊयात. एका बाजूला मिसळला छान उकळी येईपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण बटाट्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये साधारणपणे अर्धा पळी तेल, त्यानंतर पाव चमचा राई, पाव चमचा जिरे, 2 ते 3 पाकळ्या ठेचलेला लसूण. बटाट्याच्या भाजीमुळे मिसळला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर हिरवी मिरची, थोडंसं किसलेलं आलं, कढीपत्त्याची पानं. आता हे सर्व जिन्नस हलकेसे परतून घेऊयात. नेहमी आपण ज्याप्रमाणे बटाट्याची भाजी करतो ना त्याचप्रमाणे ही बटाट्याची भाजी करावी. आता त्यामध्ये एक मध्यम साईजचा कापलेला कांदा घालून हलकासा तो आपण परतून घेऊयात. खूप जास्त कांदा लालसर करू नये. कांदा छान मऊसर झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, 2 मध्यम आकाराची बटाटे उकडून त्याची सालं काढून मी त्याच्या फोडी करून घेऊन त्या घालून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ टाकून छानपैकी हे परतून घेऊयात. आता परतून झाल्यानंतर आपण झाकण ठेवून मध्यम आचेवरती 4 ते 5 मिनिटं छानपैकी एक वाफ काढून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी पहा छानपैकी इथे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता बटाट्याची भाजी म्हटलं की त्यावरती भरपूर सारीशी कोथिंबीर आलीच पाहिजे. आता आपली बटाट्याची भाजी तयार आहे आणि ह्या ठिकाणी पहा छानपैकी इथं मिसळ देखील तर्री आलेली दिसत आहे ना, बघूनच तोंडाला पाणी सुटलं का? तर अशा प्रकारे कोल्हापुरी स्टाईल छान तर्रीदार आणि झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ तयार झालेली आहे. परंतु आता मिसळ सर्व कशी करायची ना ते तुम्हाला मी दाखवणार आहे. साधारणपणे मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये 5 ते 6 लोकांना ही मिसळ पुरेशी होते. तुम्हाला जास्त लोकांसाठी करायची असेल ना तुम्ही ह्या प्रमाणामध्ये वाढ करू शकता. चला तर वेळ न घालवता आपण लगेच ही मिसळ सर्व करून घेऊयात. तर मिसळ सर्व करताना सर्वात प्रथम ताटामध्ये मी ह्या ठिकाणी बटाट्याची भाजी घालून घेणार आहे. आता मिसळमध्ये बटाट्याच्या भाजीचं प्रमाण तुम्हाला कितपत आवडतं ना त्यानुसार ते कमी जास्त करू शकता. त्यानंतर मिसळमधील आपण मटकी घालून घेऊयात. भरपूर सारं फरसाण, त्यानंतर झणझणीत तर्रीदार असा लाल भडक मिसळचा रस्सा किंवा कट, बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना? तर तुम्ही देखील अशाच प्रकारे नक्की कोल्हापुरी स्टाईल मिसळ करून पहा. त्यानंतर हलकीशी जाड असलेली शेव, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबाची फोड तर मिसळ म्हटलं तर आलीच पाहिजे. तुम्ही देखील ही मिसळ करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.